नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे चैतन्याला अर्जुनने मध्यरात्री कॉल केलेला असतो आणि तो चैतन्याला असं बोलतो की उद्या सगळे मीटिंग्स, कॉल, अपॉइंटमेंट सगळं काही तूच सांभाळ माझं, मी उद्या येणार नाही. त्यावेळेस चैतन्य म्हणतो, का रे असं का? त्यावेळेस अर्जुन म्हणतो, मला एका महत्त्वाच्या कामासाठी जायचे, मिसेस सायलींना मला काही झालं तरी घरी घेऊन यायचं आहे. तर इकडे सकाळी सकाळी अर्जुन बुके घेऊन कुसुमच्या घरी येतो आणि दारातूनच आवाज देतो, मिसेस सायली. परंतु सायली बाहेर येता क्षणी लगेचच कुसुम जवळ येते आणि म्हणते, तू इथे कशाला आलाय सकाळी सकाळी? तुला कुठं जायचं तिथं जा, ऑफिसमध्ये जा, कोर्टात जा, कुठेही जा, पण इथे मात्र तू येऊ नको, असं म्हणून त्याच्या तोंडावर दरवाजा आपटते. तर इकडे अर्जुनच्या तोंडावर कुसुमने दरवाजा आपटल्यामुळे सायलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, तिला अर्जुनची काळजी वाटायला लागते. म्हणजेच आता सायलीसुद्धा अर्जुनच्या प्रेमात पडलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता सायलीच अर्जुनचे बुके स्वीकारून अर्जुनच्या प्रेमाचा स्वीकार करताना आपण पुढील भागांमध्ये पाहणार आहोत. एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.